ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
ख्रिश्चन समाजाचे नेते आणि ख्रिश्चन एकता सामाजिक संघटनाचे अध्यक्ष जीतू राठोड यांची शिवसेना अल्पसंख्याक राज्य समन्वयकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ही नियुक्ती झाली आहे. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे कट्टर समर्थक मानले जाणारे राठोड यांनी मागील 2 लोकसभा निवडणुकीच्या वेळेस मेहनत घेऊन काम केलं होतं. तसेच राठोड हे ख्रिश्चन समाजाच्या विविध प्रश्नांवर आवाज उठवत आहेत. राठोड यांची महाराष्ट्रातील ख्रिश्चन समाजावर मोठ्या प्रमाणात पकड आहे. येणारी निवडणुकीत त्याचा फायदा निश्चितच होणार आहे. त्या दृष्टीने राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्र देऊन राठोड यांची नियुक्ती केली आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.